इलेक्ट्रिकल केबल व मोटर चोरी प्रकरणी दोघे जण अटकेत, 5 गुन्ह्यांचा छडा, 1,33,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. गडहिंग्लज परिसरात वाढलेल्या इलेक्ट्रिकल मोटर व केबल चोरीच्या घटनांवर पोलिसांनी मोठी कारवाई करत 2 सराईत चोरट्यांना अटक केली असून तब्बल 5 चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केलेल्या या कारवाईत 1,33,750 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम राबवण्यात आली होती. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक संतोष गळवे आणि त्यांच्या पथकाने तपास सुरू केला आहे. पोलीस अंमलदार सतीश जंगम यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गडहिंग्लज पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या चोरीच्या गुन्ह्यात विश्वनाथ इराप्पा हुदली आणि कर्याप्पा फकीरप्पा उदनायक हे सहभागी असल्याचे समोर आले आहे. 28 जून 2025 रोजी गडहिंग्लज तालुक्यातील तेरणी गावात सापळा रचून या दोघांना अटक करण्यात आली. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून 415 मीटर इलेक्ट्रिकल केबल व एक इलेक्ट्रिकल मोटर जप्त करण्यात आली आहे. विशेष म्हणजे आरोपी विश्वनाथ हुदली याच्यावर कर्नाटक राज्यात कॉपर चोरीचे तब्बल 79 गुन्हे दाखल करण्यात असल्याचेही तपासात निष्पन्न झालेले आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे व त्यांचे पथक सतीश जंगम, दीपक घोरपडे, प्रवीण पाटील, रोहित मर्दाने, समीर कांबळे, अमित सर्जे, राजू कांबळे, महेंद्र कोरवी, गजानन गुरव, राजेंद्र वरंडेकर, सुशील पाटील, हंबीरराव अतिग्रे, अमित मर्दाने यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.